तलाठी व मंडळ अधिकारी यांनी केलेला फेरफार त्वरित रद्द करून प्रशासनाने कारवाई करावी. सविस्तर बातमी अशी की भोकर तालुक्यातील जाकापूर सज्जा रिटा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथील तलाठी सुनील भालेराव व मंडळ अधिकारी मगरे यांनी गट क्रमांक 98मधील सुनीता मारावार यांच्या नावे असलेली शेतजमीन क्रमांक 1320 व 1319 याचा फेरफार करण्यात आला आहे. याची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा येत्या 18 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा अर्जदार यांनी प्रशासनाला दिला आहे व याची सर्वस्व जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील, असे अर्जदार म्हणाले आहेत.
पुढील पाऊल काय राहील तुमचं?
मी अर्जदार यादव मनोहर. भोकर तालुक्यातील जाकापूर येथील तलाठी भालेराव व मंडळ अधिकारी मगरे यांनी एका महिलेचे जमीन हडप करून फेरफार हा इतरच्या नावानं करण्यात आलेला आहे. सुनीता मारावार यांची जमीन 98 R हे जे रजिस्टर खाडाखोड करून त्यांनी संबंधित 1320 व 1319 हे फेरफार करून त्यांनी हे जमीन हडप केली आहे. सदरील हे प्रकरण न्यायालयात प्रकरण चालू असताना लातूर येथील निबंधक यांनी ह्याला स्थगिती दिली असताना ह्यांनी तलाठी यांनी एका दिवसामध्ये न कुणाला नोटीस न करता तात्काळ ह्यांनी आपले अंमलबजावणी केली आहे. ह्याच्यामध्ये तलाठी व मंडळ अधिकारी यांनी हेराफेरी करून पैशाचा काहीतरी ह्याच्या सिंहाचा वाटा आहे, पण ह्याच्या ते 8 दिवसापर्यंत ह्यांच्यावर कारवाई झाली नाही तर कलेक्टर ऑफिसला 18 तारखेला आत्मदहनाचा इशारा देण्यात आलेला आहे. ह्याची सर्व जबाबदारी शासनावर राहणार आहे.
ओके.